नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे, मजेत ना? या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे आपल्या घरामध्ये आपण नवरात्री म्हणजे खंडोबाचं घट बसवतो नवरात्रीनिमित्त. थोडंसं मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याबद्दल सांगतो, कारण की हा खूप विशेष आहे आणि आपल्या सर्वांसाठी म्हणजे आपण जे शुभकार्य असेल, दानधर्म असेल, ह्या महिन्यामध्ये जर केलं तर तो खूप महत्त्वाचा ठरतो. तर थोडंसं जाणून घेऊया आपण मार्गशीर्ष महिना का महत्त्वाचा आहे ते. भारतीय पंचांगानुसार मार्गशीर्ष महिना हा वर्षातील नववा महिना आहे. मार्गशीर्ष महिना हा शुभ मानला जातो कारण या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण नामजप, व्रत, उपासना यासारखे आपण शुभकार्य जे करतो त्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये जर आपण पवित्र नदी म्हणजेच नर्मदा, शिप्रा नदीमध्ये जर आपण स्नान करायला भेटलं तर ते पुण्यकारक ठरते. या महिन्यामध्ये जर आपण मूक जनावरांना जर आपण दानधर्म करत असेल तर ते सुद्धा लाभदायक ठरते. नवरात्रीचा जो घट आहे तर त्याची तयारी आपण घरामध्ये केलेली आहे. या ठिकाणी आपलं घरचा देव आहे, देव्हारा खंडोबा. तर आता पहाटेचे 4 वाजलेत, आम्ही लवकर सुटलो आणि तयारीला लागलोय. आज पाणी पण आलेलं आहे, त्याच्यामुळं आज खूप घाई गडबड आहे. तर तुम्हाला विशेष दाखवायचं म्हणजे याच्यामध्ये आपण घट बसवणार आहोत. ह्यामध्येच आपण नवरात्रीचं घट बसवतो देवीचं, तसंच खंडोबाचाही नवरात्र असतो, त्याच्यामुळे इथे आपण घट बसवणार आहोत. चंपाषष्ठी, तर या महिन्यामध्ये आपण खंडोबाचं घट बसवतो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठी सुरू होते. चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणी आणि मल्ल या दोन्ही दैत्यांचा पराभव करून खंडोबा देवाने लोकांना संकटापासून मुक्त केले. या घटनेच्या स्मरण म्हणून हा उत्सव करतात. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना, दरवर्षीप्रमाणे आम्ही आपल्या घरी खंडोबा देवाचं घट बसवतो. मार्गशीर्ष महिना आणि चंपाषष्ठीबद्दल तुम्हाला जी माहिती दिली ते तुम्हाला आवडलीच असणार. या महिन्यामध्ये आपण आपल्या देवदेवतांची किंवा आपल्या घरातील देवाची आपण पूजा कशी करतो हे तुम्ही बघू शकता. पप्पा देवांना पंचामृत वगैरे घालून अभ्यंग स्नानच म्हणू शकतो आपण. आणि देवाचे जे भांडे असतात ना ते पप्पा लिंबू, मीठ याने पूर्ण स्वच्छ धुवून चमचमीत करतायत.
ते झालं की मग पप्पा देवांना पंचामृताने स्नान घालणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता देवांनाही पप्पा धुवून ठेवलेले आहेत, व्यवस्थित स्वच्छ केलेले देवांना आंघोळ वगैरे घालून. तर अशा रीतीने आपलं दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये घट बसतात. तर घट बसण्या अगोदर देव्हारा पूर्ण स्वच्छ केला जातो आणि मग घट बसवला जातो. तर या ठिकाणी आपण आता घटची तयारी केलेली आहे आणि भैयाने त्या घटामध्ये धान्य घातलेलं आहे, बघू शकता.
धान्य घातलं. तू घाल.
आणि या त्याचप्रमाणे आता मी सुद्धा घालतो.
दोन्ही हातात धरून.
तर असे वेगवेगळ्या प्रकारचे मम्मी असं धान्य तयार करते, बघू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये काय काय मम्मी, गहू आहे, गहू, ज्वारी, पाच पाच प्रकारचे धान्य आहेत.
गहू, ज्वारी, पाच धान्य. धान्य.
आता ते मी आपल्या घटामध्ये घालतो. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. बस, तर अशा प्रकारे आपण धान्य घातलेले. आता पप्पा आणि मम्मी दोघंही घालतायत. आता मम्मी तू घाल की पहिला. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट घे. ठिकाणी बघू शकता की आपले घरातली देवपूजा पप्पाने सगळ्या देवांना पानावरती विराजमान केलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पप्पाने पूजा केलेली आहे. आणि हे जो कमान दिसते तुम्हाला याच्यावरती आपण घट बसवणार आहोत. आणि त्या मम्मी सगळी घटाची तयारी पूर्ण केलेली आहे.
1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 झाले ना रे?
1 2 3 4 5 6 7 8 9. ही आहे पानाची माळ जे आपण घटाच्या वरती लावणार आहोत. आणि हे घट आपल्या तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण
धान्य, पैसे.
धान्य वगैरे ठेवले, त्याचबरोबर पंचपात्र आणि त्याच्यावरती पान ठेवलेलं आहे. आणि हेच आपण पूर्ण आता झालं की इथे लावणार आहोत. आणि त्याचबरोबर मग पप्पाने बघू शकता तुम्ही इथे जी कमान आहे जिथं आपण घट बसवणार आहोत त्याच्यावरती सगळे फळ लावलेले आहेत, जसं त्याला आपण तोरण म्हणतो.
सावकाश. अगं ते आरतीचं कुठे आहे बारकं?
तर या ठिकाणी आता आपलं घट बसून झालेलं आहे आणि आता आपण करणार आहोत आरती.
बारकं कुठे आहे? माहित नाही.
या ठिकाणी आता मम्मी रांगोळी काढली, आरतीची तयारी झालेली आहे, घट बसून झालेलं आहे.
आहेत आहेत ते
आता आपण सगळी मिळून आरती करूया. तर या ठिकाणी आता आपलं आरती तयार
घंटी
झालेलं आहे. आता आपण ओवाळूया सगळी मिळून. पप्पाची वाट पाहतोय. पप्पा या की लवकर. पप्पा नारळ सोलायला गेले.
नारळाचं पाणीच नाही हा त्याला.
या.
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन काम.
रत्न
खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट
शोभतो बरा
रुंझुनती नूपुरे चरणी जय देव जय देव जय मंगल.
गागरिया.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय.
लंबोदर पीतांबर फडीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सजना.
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. लवलवती दुसरा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळ त्रिनेत्री गळा लावण्य सुंदर मस्तकी माळा तेथून या गले मग आहे जोडोळा. जय देव जय. कर्पूर गौरा भवरा विशाळा कंठ निळा ऐसा शंकर शोभे भूमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा देव जय. दैवी दैती सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हलल तेवटले केशवा सुरपण प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फळीवर जर सुंदर मदनारी पंचानन मोह मयन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक नाम दासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय. एकोट एकोट
जय मल्हार.
आनंदाचा एकोट घे, एकोट एकोट. जय मल्हार एकोट एकोट.
जय मल्हार.
ओवाळा सगळेजण.
सदानंदाचा.
कालची फुलं ठेवायची नाही जेवण जरा.
टिळको टिळकोट
जय मल्हार. एकोट एकोट.
पाया पडा. पाया पडा.
काय ठेवलंय का?
तांब्या ठेवतोय.
कुठे तांबा?
ठीक आहे.
जे कर पिलू, जे कर.
हे
खंडोबा कोट जय मल्हार.
टावेल पुसला नाही का तो आता?
हम्म.